तुमच्या बाळाला heat rash झाली तर काय उपाय करायचा? heat rash झाल्यानंतर त्यांची त्वचा खूप जास्त इरिटेट झालेली असते. अशा वेळी तुम्ही कॉटनच्या कपड्यामध्ये थोडासा ओलावा निर्माण करून तुमच्या बाळांच्या शरीरावरून ते फिरवू शकता, ज्याच्यामुळे त्यांचं इरिटेशन थोडंसं कमी होईल. तुम्ही ॲलोवेराचं कोणतंही एखादं लोशन आपल्या बाळाच्या त्वचेवरती लावू शकता. heat rash असू दे अथवा नसू दे, उन्हाळ्यामध्ये शक्यतो कॉटनचेच कपडे वापरा, सिंथेटिकचे कपडे अजिबात वापरू नका. त्याच्यामुळे बाळांच्या त्वचेला खूप जास्त ॲलर्जी होण्याचे चान्सेस असतात. याशिवाय तुम्ही कॅलामाइन लोशन बाळाच्या त्वचेवरती लावू शकता, त्याच्यामुळे बाळांची त्वचा इरिटेशन थांबून थोडं थंडावा मिळतो. heat rash झाल्यानंतर मुलं सतत त्वचा खाजवतात. ही त्वचा खाजवल्यामुळे तिथे नखातले जंतू जाण्याचे चान्सेस असतात किंवा त्वचेवरचे जंतूमुळे अजून जास्त heat rash वाढण्याचे आणि तिथे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे इचिंग होऊ देऊ नका. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने अँटी इचिंग औषधंही तुम्ही वापरू शकता.